नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण N T P C दोन हजार चोवीसला जी जाहिरात आली ते जाहिरातीबद्दल माहिती पाहणार आहोत. त्यानंतर नेमकी परीक्षा कशी होते, परीक्षेसाठी पात्रता काय आहे, त्यानंतर मराठीमधलं एखादं पुस्तक आहे का, तर ह्या गोष्टी सर्व गोष्टी आपण या ठिकाणी पाहणार आहेत. बघा, N T P C दोन हजार चोवीसला जी जाहिरात आली याच्यामध्ये दोन कंडिशन आहेत. एक एक आहे की पदवीवर काही जागा आहेत आणि दुसरी जी आहे ते बारावी पात्र विद्यार्थ्यांसाठी काही जागा आहेत. अशा दोन वेगवेगळ्या नोटिफिकेशन या ठिकाणी आहेत. पदवीधर यांच्यासाठी जी जागा आहेत त्या आहेत बघा, चीफ कमर्शियल कम तिकीट पर्यवेक्षक यांची जी पदं आहेत ती वेगळ्या प्रकारची जरा, म्हणजे तुम्हाला थोडंसं नवीन वाटू शकतं की हे पदाचं नाव वाचल्यानंतर काहीतरी वेगळंच आहे असं वाटू शकतं, परंतु मित्रांनो यातली प्रत्येक पोस्ट जी आहे ती खूप चांगली आहे. ही नोकरी खूप चांगली आहे, पेमेंटसुद्धा खूप जास्त आहे. महाराष्ट्र शासनापेक्षा याच्यामध्ये पेमेंटसुद्धा खूप चांगलं आहे, वेतनवाढसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने, नोकरी चांगली आहे. परीक्षा पद्धत जी आहे ते पण आपण समजून घेऊ. एवढं काही याच्यामध्ये अवघड गोष्टी नाहीत. तुम्ही जेवढं समजता की ही खूप अवघड आहे किंवा काय, तर याच्यामध्ये जास्त नाही आणि विषयसुद्धा खूप कमी आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगतो. चीफ कमर्शियल कम तिकीट पर्यवेक्षक याच्यासाठी आहेत सतराशे छत्तीस जागा. त्याच्यानंतर स्टेशन मास्तर याच्यासाठी आहेत नऊशे चौऱ्याण्णव जागा. गुड्स ट्रेन मॅनेजर यासाठी आहेत एकतीसशे चव्वेचाळीस जागा, येते लक्षामध्ये. त्यानंतर कनिष्ठ लेखापाल सह टंकलेखक टंकलेखन यासाठी आहेत पंधराशे सात जागा. वरिष्ठ लिपिक सह टंकलेखक यासाठी आहेत सातशे बत्तीस जागा. टोटल जागा आहेत इथं आठ हजार एकशे तेरा जागा या आहेत पदवीधरांसाठी, म्हणजे ज्यांची पदवी झालेली आहे, डिग्री झालेली आहे, अशा सर्व विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. त्यानंतर बघा, बारावी पास जे विद्यार्थी आहेत त्या बारावी पास विद्यार्थ्यांसाठी एकूण चौतीसशे पंचेचाळीस जागा आहेत. त्यामध्ये कमर्शियल कम तिकीट पर्यवेक्षक यासाठी आहेत दोन हजार बावीस जागा, लेखा लिपिक सह टंकलेखक यासाठी आहेत तीनशे एकसष्ट जागा, कनिष्ठ लिपिक सह टंकलेखक यासाठी आहेत नऊशे नव्वद जागा आणि ट्रेन लिपिक यासाठी आहेत बहात्तर जागा. अशा एकूण चौतीसशे पंचेचाळीस जागा ज्या आहेत ते बारावी पास विद्यार्थ्यांसाठी आहेत. बारावी पास झालेला विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतो. बघा, त्यानंतर पुढे बघायचे आपल्याला काही महत्त्वाचे डेट्स आहेत. नोटिफिकेशन जे आलेले ते आलेले दोन सप्टेंबरला, म्हणजे हे ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएटसाठी, म्हणजे ज्यांची पदवी झाली त्यांच्यासाठी फॉर्म भरण्यासाठी एक ह्या डेट महत्त्वाच्या आहेत. बारावी झालेल्या विद्यार्थ्यांसाठी ह्या डेट खूप महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामध्ये बघा, ॲप्लिकेशन जे स्टार्ट आहे स्टार्ट झालेले ऑनलाईन ॲप्लिकेशन ते झालेले चौदा सप्टेंबरला आणि बारावी पास विद्यार्थ्यांचं ॲप्लिकेशन स्टार्ट झालेले एकवीस सप्टेंबरला. त्यानंतर ॲप्लिकेशन क्लोजिंग जी डेट आहे ती आहे तेरा ऑक्टोबर, म्हणजे ग्रॅज्युएशनसाठीची जी डेट आहे तेरा ऑक्टोबर आहे. आणि अंडर ग्रॅज्युएशन म्हणजेच बारावी पास जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी फॉर्म भरायची तारीख आहे वीस ऑक्टोबर. तर ह्या तारखा खूप महत्त्वाच्या आहेत, ह्याच्या अगोदर फॉर्म भरून ठेवा, कारण शेवटच्या टप्प्यामध्ये साईट स्लो चालतात, फॉर्म भरणं तुम्हाला अवघड होऊन जाईल. त्यामुळं ह्यासाठी लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरून घ्या. हां, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे की ही जी परीक्षा आहे ती परीक्षा मराठीमधून होणार आहे, येते लक्षामध्ये. त्यामुळं मराठीमध्ये आतापर्यंत प्रश्नपत्रिका शक्यतो उपलब्ध नाहीत आणि तुम्हाला त्या प्रश-, सर्व ओरिजिनल प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देण्याचं काम या बुकच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. हे बुक जे आहे त्याची ह्याची किंमत जी आहे ती आहे तीनशे रुपये. तुम्हाला दुकानामध्ये डिस्काउंट मिळून कमीमध्ये मिळू शकतं, येते लक्षामध्ये. तर हे पुस्तक जे आहे ते मागच्या दोन हजार एकवीस असेल, वीस असेल किंवा दोन हजार सोळा असेल, तर ह्या वर्षामध्ये जे काही एन टी पी सीचे पेपर झाले तर हे सर्व पेपरचं पुस्तक तुम्हाला मराठीमध्ये उपलब्ध करून दिलेले आहे. तर हे पुस्तक तुम्हाला अवश्य वाचावंच लागणार आहे. कशामुळे वाचावं लागणार आहे मित्रांनो, कारण हे पुस्तक माझं आहे म्हणून मी सांगत नाही, येते लक्षामध्ये. तर मराठीमध्ये नेमके प्रश्न कसे असतात, आपल्या महाराष्ट्र शासनाच्या ज्या वेगवेगळ्या एक्झाम आहेत तर ह्या एक्झाममध्ये वेगळ्या पद्धतीचे प्रश्न असतात, सेंट्रलच्या एक्झाम ज्या आहेत त्याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीचे प्रश्न असतात. तर ते प्रश्न आपण समजावून घेतले पाहिजेत. गणित असेल, बुद्धिमत्ता असेल किंवा जी के असेल तर हे प्रश्न थोडेसे वेगळ्या पद्धतीचे असतात. लेवल कमी जास्त असू शकते परंतु प्रश्न वेगळ्या टाईपचे असतात. नेमका अभ्यास आपण काय केला पाहिजे हे सुद्धा खूप या ठिकाणी महत्त्वाचं आहे. तर तुम्ही प्रश्नपत्रिका रेफर करा, कारण या प्रश्नपत्रिका जर तुम्ही रेफर केल्या तर तुम्हाला त्याच टाईपवर प्रश्न येणार आहेत, त्यामुळं ते प्रश्न सोडवायला खूप सोपं जाणार आहे तुम्हाला. त्यानंतर बघा, परीक्षा शुल्क जे आहे तर परीक्षा शुल्क यू आर म्हणजे अनरिझर्व ह्याच्यासाठी आहे पाचशे रुपये आणि रिटर्न किंवा परतावा तुम्हाला किती मिळणार आहेत, चारशे रुपये. तुम्ही जर फॉर्म भरला आणि फॉर्म भरून तुम्ही परीक्षेला गेलात, परीक्षेसाठी तिथं साईन केली तर तुम्हाला हे चारशे रुपये रिटर्न येणार आहेत, म्हणजे किती तुम्हाला शंभर रुपयेच इथं चार्जेस लागणार आहेत, येते लक्षात. त्यानंतर बघा, S C S T P W D म्हणजे अपंग, महिला, माजी सैनिक, तृतीयपंथी आणि अल्पसंख्याक आणि ई डब्ल्यू एस यांच्यासाठी जी फीस आहे ती अडीचशे रुपये आहे आणि तुम्हाला शंभर टक्के जी फीस आहे ती रिफंड मिळणार आहे. तुम्ही जर परीक्षेला हजर राहिलात, फॉर्म भरला आणि परीक्षेला हजर राहिलात की तुम्हाला पूर्ण फीस रिफंड मिळणार आहे. तर हे आहे परीक्षेचं शुल्क. त्यानंतर वयोमर्यादा, वयोमर्यादेची जी गणना आहे ती एक जानेवारी दोन हजार पंचवीस या तारखेला केली जाणार आहे. पदवीधर जे आहेत त्यांची वयोमर्यादा आहे अठरा ते छत्तीस वर्ष आणि त्याच्यामध्ये ओबीसी असेल म्हणजे N C L non creamy layer तर त्याच्यासाठी तीन वर्ष रिलॅक्सेशन मिळालेलं आहे, तीन वर्ष त्यांना सवलत आहे. एस सी एस टी जर असेल तर पाच वर्ष आहे. बारावी पास विद्यार्थ्यासाठी फॉर्म भरण्याची जी वयोमर्यादा आहे ती अठरा ते तेहतीस वर्ष आहे. तीन वर्ष ओबीसी विद्यार्थ्यांना, N C L non creamy layer विद्यार्थ्यांना तीन वर्ष इथं सूट आहे आणि एस सी एस टी विद्यार्थ्यांना पाच वर्ष सूट आहे. येते लक्षात.
त्यानंतर बघा, टायपिंग प्रमाणपत्र जे आहे ते सर्व पदांसाठी लागत नाही. टायपिंग प्रमाणपत्र जे लागतंय ते पदवीधरच्या ज्या जागा आहेत त्याच्यामध्ये दोन पदासाठी लागतंय. कनिष्ठ लेखापाल सह टंकलेखक यासाठी टायपिंग प्रमाणपत्र लागतंय. त्यानंतर वरिष्ठ लिपिक सह टंकलेखक हे पदवीधरामध्ये दोन पदांसाठी टायपिंग प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्यानंतर बारावी पास विद्यार्थ्यांसाठी लेखालिपिक सह टंकलेखक आणि कनिष्ठ लिखी लिपिक सह टंकलेखक ह्या दोन पटा पदांसाठी टायपिंगचं प्रमाणपत्र या ठिकाणी लागते. त्यानंतर बघा, टायपिंग प्रमाणपत्र असून तुमची स्किल टेस्ट होते. एम पी एस सीमध्ये क्लर्क या पदा क्लर्क किंवा टॅक्स असिस्टंट या पदाची जशी स्किल टेस्ट होते तशीच या ठिकाणी स्किल टेस्ट होते. परंतु एम पी एस सीपेक्षा ही स्किल टेस्ट जी आहे ती अतिशय सोपी आहे, एकदम सोपी, ह्याच्यामध्ये काही अवघड नाही. आणि स्पीड बघा किती दिलाय. जर हिंदी असेल तर पंचवीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी असेल तर तीस शब्द प्रति मिनिट. सहज विद्यार्थी या ठिकाणी टायपिंग टेस्ट क्वालिफाय होऊ शकतो. आणि ही जी टेस्ट आहे ती फक्त क्वालिफाय आहे, याच्यातले मार्क तुमच्या इकडं मेरिटमध्ये गृहीत धरले जाणार नाहीत. येते लक्षात? त्यामुळं या गोष्टी लक्षात घ्या. परीक्षेची जी पद्धत आहे ती परीक्षा पद्धत कशी असणार आहे बघा. पहिला टप्पा जो आहे तो सी बी टी वन या नावाने ओळखला जाणार आहे, कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट. या ठिकाणी तुम्हाला अभ्यासक्रम सुद्धा सांगतो मी. त्यानंतर दुसरा टप्पा जो आहे तो सी बी टी टूचा आहे, कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट. तिसरा टप्पा आहे ते टायपिंग म्हणजे स्किल टेस्ट होणार आहे तुमची. फक्त या ठिकाणी तुमचं काय होणार आहे, स्किल टेस्टला क्वालिफाय होणं गरजेचं आहे. तुमचं या ठिकाणी मार्काचा विचार केला जाणार नाही. हां, अभ्यासक्रम जो आहे तो सी बी टी वनसाठी दोन्ही ज्या जाहिराती आहेत, ग्रॅज्युएशन आणि अंडर ग्रॅज्युएट, ह्या दोन्ही जाहिरातीसाठी बघा तुम्हाला गणित जे आहे ते तीस प्रश्न विचारणार आहेत, तीस गुण आहेत. बुद्धिमत्ता चाचणी तीस प्रश्न तीस गुण आणि सामान्य ज्ञान म्हणजे जी के जे आहे ते चाळीस प्रश्न चाळीस गुण आहेत. ओके, तर म्हणजे एकूण प्रश्न जे आहेत ते शंभर, एकूण गुण शंभर आणि कालावधी तुम्हाला नव्वद मिनिटे या ठिकाणी आहे सी बी टी वनसाठी. ओके, त्यानंतर पहा सी बी टी दोनसाठी दोन्ही जाहिरातीसाठी सेम सिलेबस आहे, फक्त तुम्हाला या ठिकाणी प्रश्नसंख्या आणि वेळेमध्ये थोडासा प्रश्नसंख्येमध्ये चेंज आहे, वेळ तीच आहे. बघा गणित जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी पस्तीस प्रश्न विचारले जाणार आहेत, पस्तीस गुण. बुद्धिमत्ता चाचणी पस्तीस प्रश्न पस्तीस गुण आणि सामान्य ज्ञान म्हणजेच जी के जे आहे ते पन्नास प्रश्न या ठिकाणी विचारले जाणार आहेत. याच्यामध्ये चालू घडामोडी सुद्धा आले. तर एकूण एकशे वीस प्रश्न विचारणार आहेत तुम्हाला या ठिकाणी, एकशे एकशे वीस प्रश्न एकशे वीस गुणाला आणि तुम्हाला वेळ मात्र नव्वदच मिनिटे. सीबीटी वन साठी वेळ नव्वद मिनिटे, फक्त त्या ठिकाणी प्रश्न आहेत शंभर. सीबीटी टू साठी तुम्हाला या ठिकाणी एकशे वीस प्रश्न आहेत आणि वेळ आहे नव्वद. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सीबीटी वन व सीबीटी टू साठी एका वन थर्ड निगेटिव्ह सिस्टीम आहे. येते लक्षामध्ये, one third. M P S सीसाठी वन फोर निगेटिव्ह सिस्टीम आहे, या ठिकाणी वन थर्ड निगेटिव्ह सिस्टीम आहे, म्हणजे एम पी एस सीपेक्षा खूप डेंजर निगेटिव्ह सिस्टीम या ठिकाणी आहे. तर ही गोष्ट सुद्धा तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर बघा मागील परीक्षेमध्ये कट ऑफ बघणार आहे आपण. कट ऑफ हा फक्त मुंबई आर आर बी मुंबई दोन हजार एकवीसचाच बघणार आहे. वेगवेगळ्या विभागाचा कट ऑफ बघण्याची आवश्यकता नाही आपल्याला. शक्यतो महाराष्ट्रातले विद्यार्थी मुंबईसाठीच फॉर्म भरतात. तर हा बघा या ठिकाणी मागच्या परीक्षेतला कट ऑफ आहे. तर यानुसार तुम्हाला मार्क याच्या आसपास मार्क तुम्हाला मिळणं आवश्यक आहे. येते लक्षात? तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला N T P C दोन हजार चोवीसची जी जाहिरात आलेली आहे तर या जाहिरातीमध्ये जाहिरातीला अनुसरून काही गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. याच्या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा, कारण त्या सर्व प्रश्नांची उत्तर देणं माझं काम आहे. तर तुम्ही आवश्यक N T P सीचा फॉर्म भरा, कारण पुढचं नियोजन काय होईल किंवा कोणती परीक्षा असेल हे तुम्ही आत्ताच ठरवू शकत नाही. कोणती जाहिरात येईल किंवा नाही येईल, त्यानंतर कोणत्या परीक्षा कधी होतील हेही सांगता येत नाही. त्यामुळे प्रत्येकाने N T P सीचा फॉर्म भरा, कारण परीक्षा याच्यामध्ये सिलेबस जर पाहिला तुम्हाला तर तीनच विषय आहेत फक्त, गणित, बुद्धिमत्ता चाचणी आणि जी के. येते लक्षात? त्याच्यामुळे जास्त काही नाही. आणि तुम्ही आतापर्यंत जो अभ्यास केलाय तोच आहे, फक्त वेगळ्या पद्धतीने काही वेगळे प्रश्न विचारले जातात. तर ते प्रश्न तुम्हाला या प्रश्नसंचामधून जर तुम्ही व्यवस्थित पाहिले तर तुमच्या लगेच लक्षात येईल. आणि प्रश्नसुद्धा एकदम सोपे असतात. प्रश्न जे आहेत ते जास्त डिफिकल्टी नसतात. फक्त काही टॉपिक जे आहेत ते आपले महाराष्ट्र शासनाच्या गणित बुद्धिमत्ता साठी जे प्रश्न विचारले जातात त्याच्या व्यतिरिक्त वेगळ्या पद्धतीचे काही दोन चार टॉपिक आहेत. तर तेवढे टॉपिक जर तुम्ही एक्स्ट्रा केले तर तुम्हाला ते पेपरसुद्धा काही असा अवघड जाणार नाही. त्यामुळे प्रत्येकाने हा फॉर्म भरा आणि व्यवस्थित अभ्यास करून परीक्षा द्या. ठीक आहे, thank you.